हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते की माझ्या या यूट्यूब फॅमिलीतील परिवारातील सगळ्या सदस्यांच्या स्वामी चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा. बघता बघता या नवीन वर्षातील अर्ध वर्ष संपत आलेलं आहे आणि आता आषाढ महिना सुरू होत आहे. तर आषाढ महिन्याला अत्यंत महत्त्व आहे. का महत्त्व आहे हे पाहणार आहोत. आषाढ मास पाळण्याचे नियम संपूर्ण मी तुम्हाला सांगणार आहे आणि हा महिना इतका विशेष का आहे, कोणते व्रत केले जातात, उपवास केले जातात, याशिवाय सण कोणते कोणते येतात यामध्ये ते सांगणार आहे. आणि त्याशिवाय काही उपाय देखील आपण करायचे आहेत आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या बरं टाळल्या पाहिजेत ते देखील पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. पण तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असताल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहताय तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहिती आणि सोप्या उपायांसहित आपण इथं भेटत असतो, चर्चा करत असतो आणि तुम्हाला यातून काही ना काहीतरी फायदा मिळावा हाच माझा मुख्य हेतू असतो. तर आषाढ मासाची सुरुवात जेव्हा सूर्य वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करतो तेव्हा मिथुन संक्रांती येते आणि याच महिन्यापासून चातुर्मासाचा आरंभ होतो. म्हणूनच आषाढ मासामध्ये भगवान विष्णुदेव योगनिद्रेत जातात. हो, अगदी ही योगनिद्रा 4 महिन्यांची असते. ही वेळ अध्यात्मासाठी, साधनेसाठी, मंत्र साधनेसाठी अत्यंत शुभ मानली जाते बरं का. जे जे अध्यात्मात आहे त्या सगळ्यांना माहीत आहे किंवा नव्याने जे आहेत त्यांना माहीत नाही आहे तर त्यांना जरूर या गोष्टींची माहिती करून घेणं आवश्यक आहे. देवशयनी एकादशी जेव्हा येते तेव्हापासून चातुर्मास हा सुरू होतो. म्हणूनच 4 महिने देव झोपेत असतात. या काळात लग्न, गृहप्रवेश करणं, नाव ठेवणे, बारसं वगैरे, वास्तुशांती असे शुभ कार्य जे आहेत ते टाळले जातात. आता यामध्ये आणखीन म्हणजे आपण कोणत्याही मोठ्या ऑफिसची वगैरे ओपनिंग वगैरे असेल त्याचा देखील शुभारंभ करू शकत नाही. असे कार्य कटाक्षाने टाळले जातात. फक्त या 4 महिन्यामध्ये आपण शिव उपासना करू शकतो. भगवान शिवशंकरासाठी हे 4 महिने राखून ठेवलेले आहेत जणू काही. पण या 4 महिन्यामध्ये जो भक्त शिवाची आराधना करतो ना, त्याच्या सगळ्या इच्छा भगवान शिवशंकर त्वरित पूर्ण करतात. तपश्चर्या करण्यासाठी देखील हा काळ अनुकूल मानलेला आहे. त्यामध्येच या आषाढ महिन्यामध्ये शनिवारी योगिनी एकादशी आहे. 23 तारखेला मासिक शिवरात्री म्हणजे कृष्ण प्रदोष येतोय.
25 जूनला आषाढ अमावस्या आहे. 27 जून शुक्रवारी जगन्नाथ रथयात्रा आहे, म्हणजे जगन्नाथपुरी जी आहे तिथली यात्रा आहे. 6 जुलैला रविवारी देवशयनी एकादशी आहे, यालाच आषाढी एकादशी देखील म्हणतात. 8 जुलैला शुक्ल प्रदोष व्रत येत आहे. तर 10 जुलैला गुरुवार गुरुपौर्णिमा आणि आषाढ पौर्णिमा व्रत हे दोन्ही देखील येतात. तर आता मग या महिन्यामध्ये आपण काय असे उपाय करायचे आहेत नित्यनियमाने जे 4 महिने करू शकतो? तर सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्या. यामुळे तुम्हाला मान सन्मान प्रतिष्ठेमध्ये वाढ होते. ज्यांना ज्यांना सरकारी नोकरीची अपेक्षा आहे त्यांच्यासाठी मार्ग मोकळे होतात. त्यासोबतच तुलसी पूजा करायची आहे लगेच. ओम तुलसे नमः हा साधा सोपा मंत्र म्हणायचा. तुलसीला पाणी अर्पण करायचं, हळदी कुंकू समर्पण करून दिवा लावू शकत असाल तर ठीक आहे, हवेने राहत नसेल तर एक अगरबत्ती जरूर लावायची आहे. गायत्री मंत्र 108 वेळा जप करू शकता. त्यानंतर ओम भूर्भुवः स्वः हा जो मंत्र आहे तो गायत्री मंत्र 11 वेळा तरी निदान जरूर दिवसभरामधून तुम्ही म्हटला पाहिजे. आपल्या संपूर्ण घरामध्ये गंगाजल हे या 4 महिन्यामध्ये अतिशय पवित्र मानलं जातं, म्हणून संपूर्ण घरात शिंपडायचं आहे, याचा शिडकाव करायचा आहे. यामुळे नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण राहते. दानधर्म आपण करू शकतो या 4 महिन्यामध्ये. अन्न, वस्त्र, पंखा, छत्री, पाण्याची बॉटल्स वगैरे, पाण्याचं भांडं अशा प्रकारे जरूर द्यायचं आहे. यासोबतच मोठमोठ्या अनाथ आश्रमांमध्ये जिथे अन्नाची व्यवस्था करता येईल अशा ठिकाणी जरूर तांदूळ, डाळ वगैरे अशा कोरड्या शिधा दान कराव्यात. दर शनिवारी आणि गुरुवारी पिंपळाची पूजा विशेष करून केलीच पाहिजे. पितृदोष कमी होतो आणि शनिदोष देखील कमी होतो. यामुळे गुरुवारी पूजा केल्यामुळे गुरुचं पाठबळ मिळतं, शनिवारी पूजा केल्यामुळे शनी महाराज प्रसन्न राहतात आणि कर्मफलदाता शनी महाराज जर प्रसन्न असतील तर सगळ्या गोष्टी योग्यरित्या मार्गीस लागतात. यासाठी आता कोणती कामं टाळली पाहिजे ते देखील बघणं गरजेचं आहे. तर तुम्हाला मी मगाशीच सांगितलं, नवीन लग्न वगैरे ठरवू नये, लग्नाची तारीख काढू नये किंवा लग्न लावू नये, वास्तूमध्ये गृहप्रवेश टाळावा, नवीन व्यवसाय सुरू करू शकत नाहीये, मांसाहार कटाक्षाने टाळा, मद्यपान, कांदा, लसूण यापासून दूर राहा असं शास्त्र सांगतं. याशिवाय आपण काय करू शकतो तर खोदकाम किंवा बांधकाम देखील या काळांमध्ये टाळायचं आहे.
पर्यावरणीय संतुलनासाठी हे देखील महत्त्वाचं आहे. आता आषाढ महिना सुरू झाला म्हटले की पठणासाठी मंत्र, स्तोत्र, पारायण देखील सुरू होतात. यामध्ये विष्णू मंत्र हा जरूर म्हटला पाहिजे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा साधा मंत्र म्हणायचा आहे. शिवमंत्र ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र देखील या 4 महिन्यामध्ये पठण करून सिद्ध केला जातो, जेणेकरून संपूर्ण वर्ष शिवशंकराचं रक्षा कवच या मंत्राद्वारे आपल्यासोबत राहतं. गायत्री मंत्र देखील सिद्ध करता येतो. ओम भूर्भुवस्वः जो गायत्री मंत्र आहे तो पूर्ण तुम्ही सिद्ध करायचा आहे. सिद्ध करण्यासाठी काहीच नाही, तुम्ही हा मंत्र जेव्हा म्हणणार आहात संकल्प घेऊन तुम्ही 1 लाख वेळा, 1.25 लाख वेळा हा मंत्र म्हणू शकता. रोज 11 वेळा म्हटला त्यानुसार देखील हा मंत्र सिद्ध होतो. याशिवाय तुलसी मातेचा जो मंत्र आहे तो देखील सिद्ध करता येतो. ओम तुलसे नम असा मी तुम्हाला जो सांगितला. शिवाय या 4 महिन्यामध्ये आषाढ महिन्यापासून अमावस्येला अन्नदान जरूर करा. खास करून गरीब, वृद्ध, गुरु किंवा ब्राह्मण वर्गाला हे अन्नदान पुण्यकारक असून पूर्वजांचे आशीर्वाद मिळवून देणारे आहे. त्यामुळे या सर्व उपायांचा नियमितपणे आणि श्रद्धेने तुम्ही आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवा आणि मग बघा किती आर्थिक स्थैर्य, मानसिक शांती तुम्ही अनुभवता येते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. पण आषाढ महिन्याची माहिती प्रत्येकापर्यंत जरूर पोहोचवा. आणि आषाढी पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांसाठी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असा कमेंटमध्ये गजर जरूर करा, कारण या पावसामध्ये त्यांचं रक्षण होऊन वारी त्यांची सगळ्यांची सुरक्षितपणे पार पाडावी यासाठी मनोमन प्रार्थना करून कमेंटमध्ये जरूर हे लिहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सर्वांना श्री स्वामी समर्थ.